आता अर्चनाताई बी उभारलेत आणि ओमराजे बी उभारलेत.
अर्चनाताई.
अर्चनाताई होय.
हो.
हे निंबाळकर साहेबांचं काम आतापर्यंत चांगलं आहे.
चांगलं आहे.
कोणासाठी? कोणासाठी चांगलं?
उभारले तर आम्हाला तेवढं राणादादा माहिती आहे. आम्ही मुंबईच्या दवाखान्यात माहिती आलेला हो जाऊन राणादादाचा दवाखाना तिकडं जाऊन आला, तेवढंच माहिती आहे आम्हाला, बाकीचं काय माहिती नाही.
हे
द्यायचं मतदान त्यांना काय?
कोणाला द्यायचं?
राणादादा, अर्चनाताईला.
होय.
हसनाबाजी केली, हे केली, पण ओमराजे तर कधी आलेला बी नाही इथं.
आम्हाला मराठा समाजाला काहीच केलं नाही तर
योगी.
काय वाटतंय?
का आपल्याला कल्पना नाही बाहेर राजकारण.
काय सांगाल, काय होईल बरं, काय वातावरण कसं आहे?
टसल होईल. ओमराजे येईल.
काय होईल?
अर्चनाताईची गॅरंटी आहे जास्त.
कशासाठी?
आता दिलं ह्यांना दोन वेळेस चान्स दिलेला आहे.
काय नाव आहे तुमचं?
कदम.
तिकडं ते लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, माहित आहे का? काय सांगाल बरं, काय परिस्थिती आता सध्या?
काय नाही, सगळं भाजप.
कशाहून?
हमारा तो मानना है कि फ़िलहाल तो हम तो ओमराजे को सपोर्ट करेंगे.
चुनाव लड़ रहे हैं और ओमराजे भी.
अर्चना ताई आएगा क्यों तो वो दवाखाने का इसका उसका काम अच्छा किए है.
आहेत त्याच्यामुळं जुने खासदार आमदार आपले राणादादा आहेत, त्याच्यामुळं तेच येणार हे 100% खात्री आहे.
काय आता निवडणूक लागली तिकडे?
कुठं लागली निवडणूक?
ते उस्मानाबादची लोक काय वाटतं बरं तुम्हाला, कोणाचं काम चांगलं आहे दोघांचं? सर बरं.
ओमराजे.
होय मामा. काय?
ओमराजे.
बरं, निवडणूक लागलेली आहे, काय काय वातावरण कसं आहे?
अर्चनाताई फिक्स आहे
कशामुळं काय अर्चना त्याच्या विशेष नेमकं काय, कसं वातावरण कसं आहे बरं, काय तुमच्या मनातलं काय खदखद आहे नेमकं?
अर्चनाताई.
कशा? हां?
ओमराजे पडत नाही.
पडत नाही होय?
नाही पडत.
काय?
ओमराजे पडत नाही.
निवडणूकमध्ये हार जीत असते, कोण येत हे सांगू शकत नाही.
माझ्या पोराला.
कुणी?
रामदादा.
होय.
हां.
अर्चनाताई ओमदादा उभारले तिकडं निवडणुकीला खासदारकीच्या.
मग अर्चनाताईला द्यावं निवडून, कुणाला द्यावं?
अर्चनाताई येते निवडून.
येतात का बरं, काय का?
राणादादाचं काम चांगलं आहे.
होय.
ओमराजेचं काय फोनचं नुसतं हे आहे.
काय आता राणादादाचं जरा थोडं कम चांगले आहे ते.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला जिल्ह्यामध्ये काय चाललं आहे सतत दाखवतोय. आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, उस्मानाबाद लोकसभेची, आणि या लोकसभेच्या निवडणुकीचे उमेदवार जाहीर झालेत. महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर आहेत आणि महायुतीच्या अर्चनाताई पाटील आहेत. मी आता येडशी गावात आहे. नेमकं राजकारणामध्ये काय चालतंय आणि राजकारणाबाबत लोकांच्या मनात काय आहे, लोकांच्या मनातली खदखद नेमकं आपण पाहूयात. मी तुम्हाला सर्व जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघातल्या गावातले जाऊन ग्राउंड रिपोर्ट दाखवणार आहे. तुम्ही उस्मानाबाद जिल्ह्यातलं आमचं एकमेव असं चॅनल आहे, सगळ्यापेक्षा जास्त सबस्क्राईब आमच्या चॅनलचे आहेत आणि 2 कोटीच्या वर व्ह्युअर्स आमच्या चॅनलचे आहेत. तुम्ही उस्मानाबाद जिल्ह्यातील, धाराशिव जिल्ह्यातील सगळ्यात मोठ्यातली मोठी बातमी, छोट्यातली छोटी बातमी पाहिजे असेल तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला जिल्ह्यातल्या वेगवेगळे विषय पाहायला मिळतील. आता मी ज्या ठिकाणी उभा आहे ते येडशी गाव आहे आणि येडशी गावातली इकडे वेस आहे, तिकडे दाखवा कॅमेरा. या परिसरात आहे मी आता आणि इथं काही मंडळी बसलेली आहे तिथं हॉटेलमध्ये. नेमकं काय नागरिकाच्या मनातली काय खदखद आहे आपण थेट जाणून घेऊया. काय मामा, काय चाललंय?
आणि चांगलं आहे.
काय नाव आहे तुमचं?
तानाजी देशमुख.
तिकडं निवडणूक लागली आता.
हो.
काय बरं वातावरण कसं आहे?
चांगलं आहे की.
काय होईल?
चांगलं आहे का? चांगलं वातावरण आहे.
कोणासाठी चांगलं आहे? आता अर्चनाताई बी उभारल्यात आणि ओमराजे बी उभारलेत.
अर्चनाताई.
अर्चनाताई?
हो.
होय होय. काय होईल?
हे बघा कसं आहे की हे निंबाळकर साहेबांचं काम आत्तापर्यंत चांगलं आहे आणि प्रत्येक माणसाला ती भेटतात, कामं करतात आणि पुन्हाही त्यांना चान्स मिळणार 100.
हां. बरं. ते तर अर्चनाताई म्हणालीत की.
त्या कसं आहे ते म्हणजे त्या तत्वामध्ये का बसत नाही ते आजपर्यंत त्यामध्ये इकडून तिकडं उड्या मारण्याचं त्यांचं आयुष्य गेलेलं. एकनिष्ठ असणं महत्त्वाचं.
होय मामा, काय म्हणाले?
हो, बरोबर आहे की.
हां.
त्याला काय भिवून बोलायची काय गरज?
बरं, सध्या आता कसं आहे, अर्चनाताई जसे आहे ते ओमदादा नाही त्याची होती.
काय वाटतं बरं अर्चनाताईमध्ये विशेष?
अर्चनाताईमध्ये लोकमत चांगलं आहे. हो.
पण उड्या मारली.
हां, ही आता उड्या मारायची करायचं सगळेच सगळीकडे चाललेलं आहे ती, बरोबर आहे.
दोघं दोस्त आहो की तुम्ही, पण विचार वेगवेगळे आहेत दोघांचे.
<laughs>
बघा भारी असतं बरं का. नेमकं काय चाललंय आणि नागरिकाच्या मनातली काय खदखद आहे आपण थेट जाणून घेणार आहोत. काय नाव काय तुमचं?
सिद्धेश्वर पवार.
काय वातावरण कसं आहे बरं आता इथं लोकसभेची निवडणूक लागलेली आहे.
मशाल ओमदादा.
होय.
ओमदादा.
बरं, काय कारण आहे?
जनसंपर्क चांगला आहे, कार्य चांगलं आहे.
होय. होय.
एकाच घरात करू काय 50-50 60-60 वर्ष सत्ता त्याच्याकडे होती पद्मसिंह पाटलाकडे. सत्तेसाठी त्यांनी ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात, त्यांच्या स्वार्थासाठी झालं. जनतेसाठी काय?
बरं.
जनतेसाठी काय? तुम्ही रात्री नवरा इकड, बायको इकड, पोरग इकड, सासरा इकड, तुमचं तुमचं काय चालतं हो? जनतेचं काय?
काय वाटतं बरं मामा?
आणि दुसरा विषय, मराठा आरक्षणाला विरोध केलेला आहे राणादादांनी, त्याचा फटका बसणार त्यांना.
अच्छा, काय सांगाल बरं मामा, कशी परिस्थिती इकडे? मामा काय म्हणताय?
ओमराजे येते.
हां?
ओमराजे.
होय मामा.
ओमराजे.
हां?
ओमच राजे.
काय कारण आहे?
आरक्षण भेटायला गेलोय, काय करावं? हं.
होय बाबा, आता निवडणूक लागलेली आहे लोकसभेची. अर्चनाताई बी उभारल्यात, ओमराजे बी उभारलेत. अर्चनाताई महायुतीचे उमेदवार आहेत आणि ओमराजे महाविकास आघाडीचे. कसं बघताय तुम्ही त्यांच्याकडे? काय वातावरण काय?
ओमराजे.
कशामुळं?
तिचं हल्लेलं नाही ना, बाकीचे फुटाफुटीचे सगळे ईडीचे आहे खाली, म्हणून ती एक हा एकनिष्ठ माणूस.
एकनिष्ठ माणूस, एकनिष्ठ, एकनिष्ठ माणूस.
अच्छा, बघा नागरिकाच्या मनात काय खदखद आहे, ग्रामीण भागात काय चाललंय. उस्मानाबादची लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. ओमराजे निंबाळकर पण उभारलेले आहेत आणि अर्चनाताई पाटील पण. काय सांगाल?
काय नाही, शेतकऱ्यासाठी सारं चुकीचं आहे सर.
पूर्ण विरोधात जाणार मतदान. हां,
कोणाला विरोधात जाणार?
हे सत्ताधारीला, महायुतीला विरोधात जाणार. हां, पण कामाची माणसं नाही, शेतमालाला हमी भाव नाही, बेरोजगारी भरपूर वाढलेली आहे.
का बरं, काय कारण आहे नेमकं?
हे देशाचा काटा काढला ह्यानी, अजून ह्यांना निवडून द्यायचं का परत डबल?
अच्छा, थेट संपर्क साधूया. काय मामा, काय चाललंय? काय नाव आहे तुमचं?
नमस्कार, बाळासाहेब नामदेव पवार.
कसं कसं आहे वातावरण मग लोकसभेचं?
लोकसभेचं
हं?
काय, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, सगळं ती अंदाधुंदी कारभार चालला, खुर्च्या बदलाबदली चालल्या पुढाऱ्याच्या, द्यायचं कुणाला निवडून?
हं. हं. हं.
आज मराठा आरक्षणाची सवलत नाही मराठी आरक्षणाला, मराठी सगळा काटा हे निकालला आणि प्रत्येक पिढीला त्यांच्याच घराण्याशाही घराण्याशाही पुढारी चालले तर.
हं. हं. हं.
हा, मग ह्याच्यात काय उपयोग आहे? महागाई तर दुनियेची, शेतीमालाला भाव नाही, शेतकरी फाशी घेऊन मारायचा उपोतारा, आत्महत्या दुनियाच्या व्हायल्या.
हं.
कालच्या एवढ्या मराठा आरक्षणामध्ये किती मिली त्याचा विचार केला का नाही? फक्त त्यांच्या खुर्ची पदं सांभाळायला तयार आहे ती.
अच्छा, निवडणुकीबद्दल उस्मानाबादची लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि नागरिकाच्या मनातली काय भावना आहे, काय नेमकं मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवतोय सतत. इथं येडशी गावात आहे मी आता. येडशी गावातलं कसं वातावरण आहे नेमकं, काय सांगाल? कसं आहे, काय चाललंय दुकानदार?
काय चाललं बोला की.
काय नाव आहे तुमचं?
अरुण पवार.
बरं, कसं आहे बरं आता वातावरण?
वातावरण चांगलं आहे.
कोणासाठी कोणासाठी चांगलं आहे?
सध्या फक्त चर्चा ओमराजेची चालू आहे
बरं,
असं सर्वेश म्हणजे दाखवतोय.
हां.
मी पण मोबाईल बघून बघितलं, मला काय परफेक्ट माहीत नाही. बोला की.
कोण काय म्हणतंय, त्यांच्या मनातल्या भावना काय आहेत, आपण थेट जाणून घेणार आहेत. आपण इकडे काही मंडळी बसलेली आहेत. आजी बोलतात का बघू? अ आजी, काय चाललंय, कुठं चाललंय?
कुठं जायचं बाबा, कुठं जायचं?
अलीकडे या इकडं. हां,
आम्हाला चालता येत नाही, काय करायचं?
होय, काय झालंय पायाला?
पायाने गुडघ्यानं आजो काय गुडघ्याचं.
बरं, ते तिकडे अर्चनाताई उभारलेत आणि ओमराजे पण उभारलेत. निवडणूक खासदारकीची चालू आहे बघा, माहीत आहे का?
हां हां. मग काय म्हणा आता आम्हाला काय त्यातलं कळतंय?
काय होईल बरं?
कोण उभारले अगर किंवा काय नाही, मग कुणाला द्यायचं काय आम्हाला माहिती आहे?
माहीत नाही काय चाललं?
हां, नाही काय आम्हाला. आम्ही घराच्या बाहेर नाही, ऊन लागतंय मरणाचं, घराच्या बाहेर नाही, ही बाहेर यावं तर असलं दंगा हे काय होत्यात, मग काय सांगायचं? हं, कोण उभारले?
आता लोकसभेची निवडणूक लागली आहे.
हां,
अर्चनाताई पण उभारले तर ओमराजे पण उभारलेत. खासदार व्हायचं त्यांना, खासदारासाठी सगळेच उभारलेत ते.
कुणाला?
मग हां,
हां, उभारले तर आम्हाला तेवढं राणादादा माहिती आहे. आम्ही मुंबईच्या दवाखान्यात माहिती आलेला हो जाऊन, राणादादाचा दवाखाना तिकडं जाऊन आला, तेवढंच माहिती आहे आम्हाला, बाकीचं काय माहिती नाही.
हे अर्चना ते राणादाची पत्नी आहे ना.
राणादादाचं. हं.
बरं, काय झालं बरं दवाखान्यात तिथे गेल्यावर काय झालं?
कोण? मी गुडघ्यासाठी गेलते, माझं गुडघ्याचं कॅल्शियम कमी झालंय म्हणून तपासलं.
हां, करतेत का हो मदत?
ते म्हणते ऑपरेशन करा म्हणते.
ते केलं ते का मदत केली का त्याने तुम्हाला?
हो, मग आम्ही 15 दिवस राहून आलो.
काय
ते म्हणते ऑपरेशन करा.
कुठं राहिला होता तुम्ही?
ते काय नेरूरला, नेरूरला दवाखाना.
बरं, कोण कोण हां कोण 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 गेलता इकडून?
आम्ही मालक आणि मी, आम्ही दोघं गेलतो. राणादादाने आम्हाला मदत केलेली, आम्ही फुकट तिकडल्या दवाखान्यात जाऊन आलो. एवढा आहे.
किती दिवस राहिला होता तिथं?
मी 8 दिवस आणि पुन्हा मालक 8 दिवस.
8-8 दिवस होता दोघं पण?
हो, दोघं बी.
चांगलं झालं का आता?
हो, गोळ्या दिल्या होत्या.
होय. आता काय होईल बरं वातावरण एकंदरीत कसं वाटतंय मग निवडणुकीला उभं राहायचं अर्चना ताई आता?
आता आम्हाला काय मग त्यातलं कळतंय व? आम्हाला त्यातलं काय कळतंय निवडणुकीचं वातावरणाचं? अगर काय कोण येईल त्याला ह्याला होय म्हणायचं, कुणाला मत द्यायचं ते आता त्याच्या पाय आपल्याला काय माहिती, त्यातलं काय कळतंय.
बघा, मी तुम्हाला थेट दाखवतो नागरिकाच्या मनातल्या काय भावना आहेत. मी तुम्हाला सतत ग्रामीण भागामध्ये लोकसभेच्या निवडणुकीबद्दल काय मत आहे लोकांचं, नागरिकाच्या मनातली काय खदखद आहे, मी तुम्हाला थेट दाखवणार आहे. आता येडशी गावात आहे मी. आता नेमकं काय आहे, या गावातले जे नागरिक आहेत तिथं, इकडं वेस आहे आणि इथं कट्ट्यावर काही नागरिक बसलेले आहेत. काय सांगाल मामा, कुठं चालले, काय म्हणतंय वातावरण? लोकसभेची निवडणूक लागली की तिकडे?
बरं बरं बरं.
मग काय नाव आहे तुमचं?
मेटे, शामराव मेटे.
काय होईल बरं आता? ओमदादा उभारलेत, अर्चनाताई उभारलेत,
द्यायचं मतदान त्यांना, काय राणा दादा, अर्चना ताईला.
कोणाला द्यायचं? होय होय.
हा,
काय अर्चना द्यायचं एवढं विशेष?
चांगलं आहे ते माणसं. काय
बरं, तुम्ही काय पक्षाचे तर कार्यकर्ते नाहीत कुठले?
नाही नाही नाही, काय नाही,
नाही ना. मग काय वाटतं बरं विशेष त्यांचं अर्चना द्यायचं?
काय नाही विशेष काय.
का मग पसंती देता तुम्ही त्यांना? काय काम करतात ते विशेष, काय काम?
कामं त्यांनी केली, भरपूर कामं केली ती.
होय.
कामं कशी केली नाही, कामं केली त्यांनी.
हां, बघा नागरिकाच्या मनात काय चाललंय मी तुम्हाला दाखवतोय. इथं पण काय मंडळी बसलेली आहेत, आता थेट आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. नेमकं काय नागरिकाच्या मनातल्या काय भावना आहेत. काय चाललंय मामा, काय नाव आहे तुमचं?
काय नाही, राजेंद्र भोसले.
बरं, कसं आहे बरं वातावरण इथं? आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे.
वातावरण कुणाच्या मागा जावं ही पंचायत आहे आणि काय आहे, सगळे उड्या मारते इकडून तिकडे, तिकडून इकडे.
हम्म. हम्म.
कुठलं काय शेतकऱ्याला अजून काय भेटलेलं नाही, काय नाही.
हम्म.
नुसतंच घोषणाबाजी केली, हे केली.
हम्म.
आणि ओमराजे तर कधी आलेलं बी नाही इथं.
हम्म.
आता काय आहे,
होय.
तिसऱ्या आघाडीला आपलं देऊन टाकायचं, तिसऱ्या आघाडीला देऊन टाकायचं कोण असेल त्याला मतदान.
हां. हम्म. हां हां हां. काय वाजवत आहे? हॉर्न का वाजवत आहे? काय सांगाल? हॉर्न वाजवत आहे का? आम्हाला वाजवलं का? बरं, हॉर्न आम्हाला वाटलं आम्हाला वाजवलं का की, म्हणून मी तिकडे गेलो होतो. जसं आहे तसं दाखवूया आपण नेमकं काय चाललंय. काय बोलतं वातावरण कोणाचं?
मस्त. आता <laughs> का ओमराजे एक नंबर, शेवटचं आमचं म्हणणं, दुसरं काय नाही.
होय, बरं बरं. मामा काय नाव आहे तुमचं?
अनंत अंबादास फळाने.
काय करता हो?
काय नाही, बसून खायचं.
होय. आणि ते खासदार तिकडे इलेक्शन लागले की,
मग आता काय?
कसं आहे वातावरण?
अरे बरं आहे, पण
कोणाची हवा आहे इकडं?
काय आपल्याला समजत नाही तेवढं.
समजत नाही मामाला काहीच. तुम्हाला काय माहीत आहे का? निवडणूक लागली, निवडणूक लागली, निवडणूक.
हो.
ओम दादा बी उभारलेत आणि अर्चनाताई बी उभारलेत.
नाही कळालं.
अर्चनाताई आणि ओम दादा उभारलेत.
असं.
हां, <laughs> बघ काय काय होईल बरं बाबा, आता निवडणूक लागली तिकडं, खासदार केलं, अर्चनाताई बी उभारले, ओमदादा पण उभारलेत, अजून काही वंचितचा उमेदवार जाहीर झालेला नाही, काय होईल बरं?
आता का त्याच मेजेची कशी आहे काय काय माहिती आपल्याला, ते गावगाव फिरते ती, आपल्याला काय माहिती आहे का?
तुमच्या मनात काय आहे बरं?
बघू आता कसं जसं
<laughs> गोपनीय ठेवलं यांनी, सांगत नाहीत नेमकं काय. मामा हुशार आहेत. काय काय नाव आहे मामा तुमचं?
मिट्टू पवार.
काय होईल आता इकडं लोकसभेची निवडणूक लागलेली आहे?
आम्हाला मराठा समाजाला काहीच केलं नाही तर मतदानच करायचं नाही त्यांना कुणालाच.
हां,
काय केलं मराठा ह्याच्याकरता, आरक्षण करता काय केलं ह्यांनी कोणीतरी पक्षानं? मतदानच करायचं नाही ह्यांना, कुणालाच करायचं नाही.
बरं, नागरिकाच्या मनात काय चाललं आहे?
बस.
येडशी गावात आहे मी आता, उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातलं हे गाव आणि मोठं गाव आहे. या गावातल्या नागरिकाच्या काय भावना आहेत, नागरिकाच्या काय मनातली खदखद आहे लोकसभेबद्दल, मी तुम्हाला ग्राउंड रिपोर्ट दाखवतोय. उस्मानाबाद जिल्ह्यातलं एकमेव चॅनल आहे आमचं, असं सगळ्यामध्ये एक नंबरला असलेलं हे चॅनल. तुम्ही जिल्ह्यातले अपडेट पाहिजे असतील तर आताच चॅनलला सबस्क्राईब करा. आपण काय करूया, येडशी गावातला हा एक भाग झाला, आता पलीकडं बसस्टँड परिसरामध्ये जाऊ आपण येडशीच्या, आणि तिथले नागरिक काय म्हणतात, तिथल्या लोकांची काय भावना आहे पाहूया आपण. उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातलं हे येडशी गाव आणि येडशी गावातल्या नागरिकाच्या मनातली काय खदखद आहे, नेमकं काय भावना आहेत नागरिकाच्या मनामध्ये, आपण थेट संपर्क साधणार आहेत. नेमकं लोकसभेबद्दल नागरिकाच्या मनात काय खदखद आहे, थेट आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. काय मामा, काय नाव आहे?
निसार पटेल.
बरं, इकडे अलीकडे या. क्या होगा अभी, अर्चना ताई भी वहाँ पे चुनाव लड़ रहे हैं और ओम राजे भी.
अर्चना ताई आएंगे क्यों तो वो दवाखाने का इसका उसका काम अच्छा किए है, इसके लिए आएंगे वो.
क्या किया दवाखाने के?
बहुत है, मेरी लेडीज़ के लिए इसके उसके लिए कर रहे हैं, वो उसके लिए आएंगे.
अच्छा, बघा थेट दाखवतोय मी तुम्हाला. होय, काय होईल बरं मामा, काय होईल? थांबा, बसा बसा, खाली बसा, खाली बसा.
हा, मी सोमनाथ बिरोबा लवटे. अर्चनाताई म्हणजे हे आपल्या राणादादाच्या मंडळी आहेत, त्याच्यामुळं जुने खासदार आमदार आपले राणादादा आहेत, त्याच्यामुळं तेच येणार हे 100% खात्री आहे.
कशामुळं पण काय नेमकं अर्चनाताई काय करतात बरं?
आपली कामं केलेली आहेत, दवाखान्याचं काम केलं, मग हे पण करणार ना पुढं सुद्धा तसेच, त्याच्यामुळं खात्री आहे.
काय केलं काम त्यांनी? मग खासदार साहेबांनी केले ते की
हां.
बरं, नेमकं नागरिकाच्या मनातले काय भावना आहेत थेट आपण जाणून घेणार आहेत. काही इथं मामा पण आले. काय मामा, काय चाललंय, कुठं चालले? काय आता निवडणूक लागली तिकडं, ते उस्मानाबादची लोकसभेची खासदारकीची माहित आहे?
कुठं लागली निवडणूक? नाही, आपल्याला काय माहित नाही.
बरं, अर्चना ते ओमराजे उभारलेत निवडणुकीला, काय तुमच्या मनात काय वाटतं, काय एका दोघं
बरं, काय नाही, माझ्या मनात काय नाही, काय असते,
काय वाटतं एकंदरीत?
काय काय नाही.
मावशी कुठं चालला? वाघोली जाऊ, इकडे बघा कॅमेरा इकडे चालू आहे आपला. काय चाललं, काय इथले जावा तुम्ही?
नाही, वाघुली.
बरं, आता इकडे लोकसभेची निवडणूक चालू झालेली आहे, अर्चनाताई उभारल्यात आणि ओमराजे पण उभारलेत, काय वाटतं बरं तुम्हाला, कोणाचं काम चांगलं आहे दोघांपैकी?
बर बर. काय
काय तुम्ही कोणाला ओळखता दोघांपैकी?
ओमराजा.
ओमराजे ओळखता का? बघा, थेट दाखवतो मी जे आहे ते नागरिकाच्या मनातल्या काय भावना आहेत, थेट आपण प्रतिक्रिया दाखवणार आहेत. येडशी गावामध्ये नेमकं नागरिकाच्या मनात काय चाललंय, काय चाललंय मनात आपल्या?
काय नाही, निवांत आहे सर.
लोकसभेचं कसं कसं आहे
हो, माहीत आहे की. चांगलं आहे की.
वातावरण, कोणासारखं नेमकं काय कसं?
ओमराजे.
बरं, होय मामा, काय
हां.
ओमराजे.
बरं, नेमकं कशामुळे ओमराजेच का?
संपर्कात आहे सगळ्याच्या.
बरं,
दररोज फोन उचलते, काय काम असले ते करते.
हां, बरं.
हां.
बघा, येडशीमधल्या नागरिकाचं काय मत आहे आणि लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, लोकसभेच्या निवडणुकीबाबत नागरिकांना काय वाटतंय थेट पाहूया आपण. नागरिकाच्या मनातल्या ज्या भावना आहेत त्या नेमकं काय आहेत थेट आपण जाणून घेणार आहेत. काय नाव आहे आपलं, कुठं चाललं इकडं?
अजय भोसले. पेंटिंगच्या कामाला.
बरं, काय आता तिकडे लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, काय काय वातावरण कसं आहे,
अर्चनाताई फिक्स येते त्यावेळेस.
कशामुळं, काय अर्चना त्याच्या विशेष आहे?
आता महिलाविषयी जरा दरवेळेस पुरुषाला चान्स आहे ना, ह्यावेळेस खासदारला पहिल्यांदाच अर्चनाताई उभारलेले आहेत. अर्चनाताई फिक्स येते त्यावेळेस.
अच्छा,
हां.
बघा, येडशी गावामध्ये मी आज येडशी गावामध्ये आलो होतो आणि येडशी गावामधल्या नागरिकाचं काय मत आहे थेट आपण. काय मामा, काय नाव आहे तुमचं, कुठं निघालो इकडं?
गुलाब सुनीराम नागटिळक. घरी चाललो.
आता इथं अर्चनाताई बी उभारलेत लोकसभेला आणि ओमराजे पण उभारलेत, आणखीन वंचितचा उमेदवार नाही झालेला. नेमकं काय कसं वातावरण कसं आहे बरं, काय तुमच्या मनातलं काय खदखद आहे नेमकं?
अर्चनाताई. अर्चनाताई.
कशामुळं?
झालं दोन तीन वेळेस दिले घ्यायला, काहीच केलं नाही.
हां,
हो, काहीच काम केलं नाही, म्हणजे नुसतं गावाला भेटतो नाही, मग काय करायचं?
बरं.
काय अडी अडचणी आता आता सध्या पाण्याची, मग येऊन त्यांनी बघू नका. मी त्यांनी इलेक्शन लागल्यावर तरी आता 2 महिने झालं पाणी आम्हाला ठिपका नाही प्यायला. मग अशा टायमाला येऊन बघू नका. ही गावाभाऊ येऊन बघतायत, करतात, पुसतात, तरी कोण पुसते? पुसतच नाही ती. हे म्हणणं आमचं.
अर्चनाताईचं काम विशेष काय वाटतंय तुम्हाला नेमकं?
आणि काम करते ते ती कधी पण कुठल्या पण देवळाचं कामाला म्हणा, कुठल्या ह्याला बारा हमेशा येते जाते.
होय, खरं आहे काय? काय म्हणते, काय म्हणाले, काय
खरं ना? तुम्ही त्यांना प्रश्न काय विचार?
काय अर्चनाताई उभारलेत आणि ओमराजे पण उभारलेत आता निवडणुकीला, काय वाटतंय बरं?
बापरे, ओमराजे पडत नाही ना, ओमराजे पडत नाही, नाही पडत, नाही पडत,
हां, पडत नाही? होय, काय पडत नाही?
ओमराजे पडत नाही.
पडत नाही. मी त्या गावचा आहे, मी त्या गावचा आहे.
ए मामा, काय चाललंय? इकडे या सारखा बाजूला. काय नाव आहे तुमचं?
लक्ष्मण नामदेव तवले.
इथं आता निवडणूक लागलेली आहे, ओमराजे पण उभारलेत आणि अर्चनाताई पण उभारलेत निवडणुकीत.
हां हां.
काय अंदाज काय तुमचा, काय होईल?
निवडणूकमध्ये हार जीत असते, कोण येत हे सांगू शकत नाही.
<laughs> थेट नेमका काय अंदाज सांगितला नाही मामाने. काय नाव आहे, कुठं चालले काय?
येडशीचा आहे शशिकांत मोहिते.
बरं, कसं आहे आता?
हे गाव एकदम चांगला आहे. म्हणजे माझं पैलवान पोरगं झालं आहे, आंतरराष्ट्रीय 3 पदक त्यानं टपकावले.
तुमच्या पोरानं?
हां, माझ्या पोरांना.
पोरानं, हां.
आणि त्यांनी मदत दिली माझ्या पोराला रामदादांना.
कुणी? होय, बरं, मग काय वाटतं आता?
हां. काय रामदास येणार, दुसरं कोण, म्हणजे अर्चनाताईच येणार आहे त्या.
होय, अर्चनाताईचं वर्चस्व आहे असं म्हणतात ते.
काय म्हणता की
अर्चनाताई ओमदादा उभारले तिकडं निवडणुकीला खासदारकीच्या.
मग अर्चनाताईला द्यावं निवडून, कुणाला द्यावं? त्यांना द्यावं.
बरं.
तुम्ही आता किती दिवस केले? 5 वर्षे म्हणजे 15 वर्ष झाले की खासदारकी करून.
हां.
तुम्ही केव्हा येडशीला आला, भेट दिला का? कधी कोणा गरीबाला जाऊन विचारलं का? <coughs> जी काम करते त्याला द्यायचं.
होय, बघूया थेट आपण काही संपर्कात आहेत लोक. काय चाललंय, कसं काय वातावरण लोकसभेच्या निवडणुकीचं?
काय नाही, कशाचं वातावरण लागले की नाही म्हणलं.
काय होईल बरं? अर्चनाताई ओमराजे
अर्चनाताई येते निवडून येते.
येतात का बरं? काय का?
राणादादाचं काम चांगलं आहे.
होय.
ओमराजेचं काय फोनचं नुसतं हे आहे, मोदीमुळं निवडून आलं ते ओमराजे.
हां हां हां.
राणादादा नाही, पक्षाचं नाही, उन्हामुळे घेतलं ही काढू काय?
गमजा तुम्ही का कोण्या पक्षाचे तर नाव की? होय, नाही नाही तसं नाही वाटलं, अंदाज विचारलं.
नाही नाही, तसं काय नाही. राणादादाचं काम चांगलं आहे, अर्चनाताई येतील खासदार म्हणून.
होय, बघूया काय इकडं. होय, काय सांगता, कशी आहे परिस्थिती काय?
काय
अर्चनाताई आणि ओमराजे निंबाळकर हे दोघं पण इथं निवडणूक लढवतात एकमेकाच्या विरोधात.
काय आता राणादादाचे जरा थोडं कम चांगले आहे ते करत्याल काहीतरी थोडं ह्यावेळेस नवं बदल.
येडशी गावामध्ये नेमकं लोकांच्या मनातल्या काय भावना आहेत थेट मी दाखवतोय. नागरिकाचं काय मत आहे, नागरिकाच्या काय प्रतिक्रिया आहेत. लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने मी तुम्हाला वेगवेगळे विषय दाखवणार आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट कळवू शकता. आता काय करूया आपण, पुढे जाऊ आणखी दुसऱ्या भागामध्ये जाऊ आणि त्या लोकांचं काय मत आहे पाहूया. चला, उस्मानाबाद लोकसभेचा आखाडा पेटलेला आहे आणि मी सतत वेगवेगळेच विषय दाखवतोय. आता येडशी गावामध्ये आहे मी, नेमकं काय आणि लोकसभेबद्दल नागरिकाचं काय मत आहे. काय मामा, काय नाव आहे?
मोहम्मद बागवान. मला काय कल्पना नाही.
ते लोकसभेची निवडणूक लागली तिकडं,
बरोबर.
अर्चनाताई उभारलेत, ओमराजे उभारलेत, मग
बरोबर. योगी
काय वाटतंय?
का आपल्याला कल्पना नाही बाहेर राजकारण.
अच्छा, काय कळत नाही याच्यातलं.
हां.
मतदान करता का नाही?
करतो, सांगितलं की करतो.
हां, बघा नेमकं काय चाललंय येडशी गावात, नागरिकाच्या मनातल्या काय भावना आहेत थेट मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवणार आहे त्यांची. काय वातावरण कसं चाललंय नेमकं थेट बघूया आपण. इथं काही मंडळी उभारलेली आहेत, इकडे पण जाऊया.
इकडे बघू काय म्हणतात ते. थेट आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. नेमकं काय काय चाललंय, कुठं चाललंय?
घरी चालू आहे.
आता निवडणूक लागलेली आहे.
हां, बोला की.
लोकसभेची निवडणूक लागली.
लागली की.
ओमराजे बी अर्चना ते उभारलेत. काय सांगाल, काय होईल बरं, काय वातावरण कसं आहे?
काय टसल होईल. ओमराजे येईल.
होय. बघा नेमकं काय भावना आहेत नागरिकाच्या मनातल्या, मी तुम्हाला दाखवतोय. इथं काही मंडळी पण आहेत. कैलास टेलर्स, टेलर्सचं दुकान आहे का आतमध्ये?
हो, आतमध्ये टेलर्स. बोला की सर.
बरं, काय नाव आहे तुमचं?
धनंजय शिंदे.
इथले जावं तुम्ही?
हो, रामलिंग मंदिरात असतो.
बरं बरं.
हां.
कसं आहे वातावरण आता इथं? लोकसभेची निवडणूक लागली आता, काय होईल,
हां, लागली ना लोकसभेच्या. हां, अर्चनाताईची गॅरंटी आहे जास्त.
कशासाठी?
आता दिलं ह्यांना दोन वेळेस चान्स दिलेला आहे. मग आता हे नवीनच सीट आहे, त्याच्यामुळं आहे.
होय होय
हां, आणि वरी वरी सत्ता जर भाजपची असेल तर खाली दुसरा येऊन उपयोग तरी काय, असं नाही का?
होय
वरच्या सत्तेला महत्त्व असतं, मग त्यामुळे अर्चनाताई येऊ शकतात.
होय. काय वाटेल बरं?
अर्चनाताईच येणार.
हां, कशामुळं, काय कारण आहे? मी इकडं येतो. काय बरं, काय वाटतंय का नेमकं कशामुळं, काय विशेष काय त्यांचं?
काय नाही, सगळं इथे राजकारण झालेलं आहे, त्यामुळे बघ आता नवीन नवीन ट्राय करायला पाहिजे.
बरं, नागरिकाच्या मनात काय चाललंय थेट बघूया. इकडे हॉटेलवाला पण आहे बाया, काय म्हणतोय, काय म्हणतो बाबा, बोल ना, काय मतदान करतो का नाही?
मतदान करतो की.
आलंय का तुला मतदानात नाव आहे का?
हाय की.
काय होईल बरं आता वातावरण?
वातावरण काय माहित
माहीत नाही. बरं ठीक आहे, बघूया आता मामा इकडे काय बोलतात. मामा काय चाललंय, कुठे निघाले?
रानात चाललो.
काय नाव आहे तुमचं?
कदम.
तिकडे ते लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, माहीत आहे का?
नाही.
नाही माहीत. ते अर्चनाताई ओमदादा उभारलेत की निवडणुकीला.
काय आपल्याला माहीत नाही. मी मजुरी करतो तिकडे, मला काय.
माहीत. बरं, मजुरी करतात मामा. हां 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 हां.
तिकडे आलता
बघूया नेमकं काय परिस्थिती आहे काय नाही, बघू थेट. काय सांगाल बरं, काय परिस्थिती आहे आता सध्या?
काय नाही, सगळं भाजप.
कशाहून काय
मोदी, सगळा इथून तिथून मोदी.
काय बरं?
हा, 100%. हा.
होय, अलीकडे या.
होय.
काय कारण आहे आता ओमदादा पण उभारलेत, अर्चनाताई पण उभारलेत?
अर्चनाताईची थोडं येते, अर्चनाताईचं जास्त पडेल मग.
हां, मग काय काम आहे त्याचं विशेष, काय काम, ते काय काम करते त्यांनी?
काम नाही, त्यांची पहिलीची कारकीर्दी आहे ना चांगली.
काय?
पाण्याची सोय नाही, काय नाही,
पाण्याची हे सोय केली काय नाही यांनी. एवढं येऊन ओमराजे येऊन तर पाण्याची काय सोय केली आपल्याला?
टँकर अजून चालू नाही.
काहीच नाही केली. 10 वर्ष झालं पाणी नाही येडशीला.
येऊन 9 वर्ष 10 वर्ष झाले पाणी नाही. तेरणा, डोकी, तडळा पाणी कनेक्शन बंद आहे.
5-6 गावाला पाणीच नाही,
4 गावाला पाणी बंद आहे सध्या. 10 वर्षे 15 वर्षे झाले तरी अजून पाणी चालू नाही.
मग
मग कोणचंच काम केलं नाही.
नळाला पाणी नाही, काय नाही, कुठल्याच नळाला पाणी नाही. सगळे लोक टँकरनं रिक्षावर.
परेशान आहेत पाण्याला, पाण्यासाठी परेशान आहेत लोक, तरी पाणी कुणालाच मिळत नाही.
आता काय होईल आता पुढं?
आता काय होईल, भाजप येते.
बोलता का आपण? काय परिस्थिती कशी आहे बरं नेमकं इथं? आता निवडणूक लागलेली आहे, त्या संदर्भात नेमकं काय आपण थेट प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय नाव तुमचं?
इकबाल.
बरं, अच्छा इकबाल भाई, यहाँ पे अर्चना ताई और ओम राजे ये दोनों भी चुनाव को ठहरे हुए हैं अभी, आपका क्या कहना है इसमें?
देखिए कैसा है, दोनों भी उम्मीदवार तो मतलब बोलते हैं ना कंपटीशन है। हमारा तो मानना है कि फ़िलहाल तो हम तो ओमराजे को सपोर्ट करेंगे। हाँ, इससे ज़्यादा मैं कुछ बोल नहीं सकता।
क्यों, क्या खास बात क्या है ओमराजे में, क्यों आप उनको सपोर्ट कर रहे हो?
सपोर्ट करने का कारण ये है कि अभी तक तो हम उनको मतदान करते थे।
किसको करते थे?
राणा दादा की पार्टी को। लेकिन इस बार हम ओमराजे को मतदान करेंगे, बस, बाकी कुछ नहीं है।
हो क्या भैया, है चुनाव में नाम है आपका?
है की.
क्या कहना चाहते हो आप?
काय नाही, फक्त ओमराजे.
होय भैया,
काय म्हणता?
काय म्हणतं वातावरण?
वातावरण ओमराजेकडे जास्त कौल आहे. जसं मतदान मला पहिल्यांदा आलं तसं राणादादालाच केलं, कारण 11 वर्ष झालं आमच्या येडशीत पाणी नाही अजून. ते 11 शब्द दिलता त्यांनी, इथं चौकात सभा घेतली होती तेव्हा अर्चनाताईंनी शब्द दिलता की चोराखळीचं पाणी आम्ही येडशीला आणू म्हणून. आता 11 वर्ष झालं तरी येडशीला पाणी आलेलं नाही. नुसतं जनतेला आजचे दिनचं गाजरच दाखवलेलं आहे.
बघा नागरिकाच्या मनातली काय खदखद आहे. लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं लोकांच्या मनातल्या काय भावना आहेत, लोकांना काय वाटतंय, मी तुम्हाला सतत उस्मानाबाद लोकसभेचा जो परिसर आहे, एरिया आहे, त्या भागात जाऊन मी सतत वेगवेगळे ग्राउंड रिपोर्ट करणार आहे, वेगवेगळ्या गावातल्या स्टोऱ्या दाखवणार आहे. बातमी छोटी असो किंवा मोठी असो, उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एकमेव असं चॅनल आहे TODAY SAMACHAR आमचं, ज्या चॅनलचे सबस्क्रायबर सगळ्यात जास्त आहेत, असं हे एकमेव चॅनल आहे. तुम्हाला छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी बातमी पाहिजे असेल तर तुम्ही आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्यांना मला तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.